सुरुवातीला पॉलिटिक्समध्ये असताना बाहेर पडल्यावर मला असं वाटलं होतं की आता पुन्हा कदाचित मी या बाजूला दिसणार नाही, परंतु दहा पासून चोवीस या चौदा वर्षाच्या वनवासानंतर सुरुवात रामराज्य जिथं आहे तिथेच त्याच पक्षात आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलोय. व आईपाई ही प्रार्थना आहे की या शुभेच्छा या मनापासून आपण सगळे दिलेले कृपा त्याला मी इमानदारीनं मी कसं पार पाडेल अशी आईपाई प्रार्थना करतो. विश्वानि देव सवित दुरितानि परासव यद्भद्रं तन्नासव त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्. काल हर दुःख हर दारिद्र्य हर कष्ट हर रोग हर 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 महादेव. गेले चौदा पंधरा वर्ष मी हा ह्या हे दोन जे आईपासून मला मिळालेले हे जे मंत्र आहेत तेच म्हणून मी माझे कामं करत होते, कारण मी फिल्म लाईन व पॉलिटिक्स यापासून लांब झालो होतो. मला असं वाटतं की आपली जी कृपा झाली आहे मी धन्यवाद तर देतोच, परंतु आपल्या वतीने मला मिळालेली ही जिम्मेदारी किंवा काम ही वफादारी व इमानदारीने मी वाजवेल व आर्ट अँड कल्चर हा जो सब्जेक्ट आहे मी सेवा प्रदान करेन. मी स्वतःला धन्य समजेल जर का तुम्ही ती जिम्मेदारी मला दिली आर्ट अँड कल्चरची, कारण वर्षानुवर्ष विरारपासून मी बाहेर पडलो आणि आज अख्ख्या जगात नाव झाले जे, तर लोकांना पण असं वाटलं पाहिजे, कारण की Maharashtra ची ही जी भूमी आहे ही चंद्रकृपेची ही अशी एक स्थान भूमी आहे जिथं हे जगात जगमगणारे सगळे जे सितारे आहेत ते त्याला जन्म देणारे हे स्थान जे आहे संतांची भूमी आहे. आणि आपल्या देशात चित्रपट असो किंवा चित्रकूट असो, जे काही आहे ते आर्ट अँड कल्चर ला कसं काय ते सरस्वतीच्या कृपेनं अख्ख्या जगात जे आहे आज हे आहे. आणि त्यात मला असं वाटतं की फार वर्षापूर्वी मी हे लपवत नाही ना,
नाही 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 अरे बाबा, ब- बिलकुल लोक त्यांना पाहिजे ते, तुम्ही जेवढं बोलाल ते.
मला असं वाटतं की मी फार वर्षापूर्वी दहा मिनिटाची स्पीच दक्षिण बद्दल दिली होती. आज पुन्हा ही दहा मिनिटाची स्पीच जी आहे, आईच्या कृपेनं, देवाच्या कृपेनं ही ही स्पीच स्पीच नसून न वाहता ती सत्य व्हावी अशी मी प्रार्थना करतो. कारण फिल्म सिटी हे जे आर्ट अँड कल्चरची ही जी जागा आहे, ही जगात असल्या स्तरावर जाऊन पोचू शकते जी जगातली सगळ्यात Mumbai is the modern city आणि त्यातली जगातली जास्तीत जास्त मॉडर्न प्लेस जो काही असू शकतो इन फ्युचर, मला असं वाटतं that is film city. ती मॉडर्न तर आहेच. फार फार वर्ष झाले आम्ही जी मुंबई बघायचो ती सुरुवातीला त्यापासून आता जास्त सुंदर दिसते, प्रोग्रेस दिसतोय. आणि हा जो सौंदर्यीकरणचा सब्जेक्ट आहे हा आदरणीय एकनाथ साहेब आले तेव्हापासून मुंबईमध्ये जास्त हा दिसतोय. हवा असो, रस्ते असो, क्लीन आहे. कामं जी आहेत सौंदर्यीकरणची असो किंवा जी प्रोग्रेसची असो, ते सुरुवात झाली आहे. मला असं वाटते की माझ्यावर जी वर्षानुवर्ष ही जी शिवकृपा राहिली, शिवाजींची कृपा राहिली किंवा आदरणीय बाळासाहेब ठाकरेंची माझ्यावर कृपा राहिली, मी ते माझ्या आई वडिलांचे चांगले संबंध होते त्यांच्याबरोबर आणि कधी असं वाटलं नव्हतं की मी अशा या रीतीनं जुडेल, परंतु ही कृपाच आहे. आणि जास्त मोठे मोठे शब्द न सांगता मी धन्यवाद देतो की हा हा मैं हिंदी में कितीतरी वर्षानंतर मी मराठीत <laughs>
थोड़ा हिंदी हिंदी में बोलेगा तो भी चलेगा. थोड़ा मतलब हाँ, थोड़ा हिंदी में चाहिए ना आप लोगों के लिए.
यापुढे कधीच एवढी स्पीच दिली नहीं.
आपका मैं सोचता हूँ.
हाँ, मैं मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ आदरणीय एकनाथ जी का. मेरे साथ में मित्रगण यहाँ पे आए हुए हैं, मैं आप सब लोगों का धन्यवाद देता हूँ. जो जो लोग यहाँ पे पत्रकार वर्ग से आए हैं, आप सभी का धन्यवाद देता हूँ और ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि जो काम मुझे मिलेगा मैं ईमानदारी के साथ वो काम कर पाऊँ, ऐसे भाई के चरणों में मेरी प्रार्थना है. और और जो मैंने marathi में कहे हैं आपको उसको हिंदी में आप
आप करा लो. आप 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 क्या?
जी, मैं ये कह रहा हूँ कि मैं दो हज़ार चार से नौ तक में था, फिर मतलब कि पॉलिटिक्स में चार से नौ था और वो चौदहवीं लगा लोकसभा थी. ये कमाल का इत्तेफाक है, इत्तेफाक ये सत्य है, सच कहूँ कि ये चौदहवीं लोकसभा थी. उसके चौदह वर्ष बाद मैं आज पुनः मैं आया हूँ इस जगह पे और
अरे अरे अरे
मैं पुनः आया हूँ यहाँ पे और मैं उम्मीद करता हूँ कि जो जो आप जो काम कर रहे हैं, चाहे सौंदर्यीकरण के हो, चाहे प्रोग्रेस के हो, चाहे जो इंफ्रास्ट्रक्चर के आ, विषय के हो, वो सब वो तो हो ही रहे हैं, वो आप सब देख रहे हैं. मुझे ऐसा लगता है कि जो अभी इससे पहले कभी देखा नहीं, जैसे मैं उदाहरण कहूँ, ईश्वर से डर के उदाहरण देना चाहूंगा, क्योंकि जिस वक्त हम प्रार्थना कर रहे होते हैं तो ये प्रार्थना होती है कि किसी की दृष्टि न लगे कि ये जो शहर में जो हम लोग कल्पना किया करते थे, वो कल्पना का सत्य और कई शहर लेके बैठ गए. मुझे ऐसा लगता है प्रेरणा तो सब मुंबई से मिली है और जो जो प्रेरणा मिली, जो आर्ट एंड कल्चर की हो, चाहे वो सितारों की और वो चांद की हो, वो जो सपना हम देखा करते थे, मुझे ऐसा लगा कि आदरणीय एकनाथ जी के साथ हम लोग वो पूरा कर सकते हैं, वो सपना साकार हो सकता है. और जो फिल्म सिटी है वो विश्व में वर्ल्ड की जो मॉडर्न सिटी है वो ऐसी तैयार हो सकती है. मैं वो शुभेच्छा करता हूं कि जो माया नगरी से हम लोग जुड़े हैं और जो आगे निकले हैं और पूरी दुनिया में इज्जत मिली है, उसके साथ हम ईमानदारी से पेश आए, ये ईश्वर से प्रार्थना है, दुआ है. आप जो कहिए.
सर, गोविंदाजी, तुम्ही लोकसभा निवडणूक लढणार का? लोकसभा निवडणूक तुम्ही लढणार का? marathi सांगा, लोकसभा निवडणूक तुम्ही लढणार का?
मी ते काय सगळं विचार मी माझ्यावर ठेवत नाही. मी हा व ते सगळं बघून घेतलं मी.
लोकसभा निवडणूक उत्तर पश्चिम लोकसभा
पहला मी पहिला अरे बाबा,
सीएम साहेबांना बोलू द्या, त्याच्यानंतर
अरे भैया रुको तो जरा.
आज पहिलं तर मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा दे आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि गोविंदाजी तुम्हालाही शुभेच्छा देतो. आज आपण मला भेटल्यानंतर सांगितलं त्यांनी की मुंबई बदलतीये, मुंबई आता चांगली वाटायला लागली आहे, मुंबई सुंदर होतीये, रस्ते होत आहेत, पूल होत आहेत, मेट्रोचं काम सुरू आहे, सगळं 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 जे बंद पडलं होतं ते सुरू झालेलं आहे असं मला ते आता येताना गाडीमध्ये म्हणाले. मला अगोदर याच्या अगोदर भेटले तेव्हाही म्हणाले की काम सुरू आहे, एक पॉझिटिव्हिटी आहे, एक प्रॉस्पेरिटी आपल्याला इथे सगळीकडे पाहायला मिळते आणि एक सगळं जे काही मुंबईकरांना अपेक्षित आहे ते काम सुरू आहे. पोल्युशन कमी होतंय, ते सगळं त्यांना आकडे बिकडे मला त्यांनी सांगितले, इतना था इतना कम हो गया, बोले डीप क्लीन ड्राईव्ह, हे सगळं त्यांना माहित आहे. आणि त्यामुळे त्या सगळ्या कामाच्या मुळे ते एक त्यांच्यावर त्याचा प्रभाव पडला, बरोबर ना. म्हणजे ते स्वतः प्रोग्रेसिव्ह आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना प्रोग्रेस पाहिजे. ते मला हेही म्हणाले की Maharashtra में भी इतना तेजी से इतकं विकासाची कामं जोरात सुरू आहे. देशभरामध्ये देखील जे पन्नास साठ वर्ष काम झालं नाही आज आपण ते पाहतोय मोदीजींच्या नेतृत्वाखाली, तेही मला ते म्हणाले.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
आणि याच्यामुळे ते इम्प्रेस होऊन डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर ते आपल्या आज सोबत आले. त्यांनी मला एक काम सांगितलं की आपलं बॉलिवूड मोठं आहे, फिल्म इंडस्ट्री मोठी इंडस्ट्री आहे, याच्यामध्ये ऍक्टर आहेत, बॅकस्टेज ऍक्टर आहेत, सगळे किती लोक, लाखो लोक आहेत, ही मोठी इंडस्ट्री आहे आणि त्यासाठी मला काहीतरी करायचं आहे आणि सरकार नक्की याच्यामध्ये मला मदत करेल. आणि मी त्यांना सांगितलं बिलकुल आम्ही तो विषय घेतलेलाच आहे आणि त्यासाठी देखील ते सरकार आणि फिल्म इंडस्ट्री याच्यातलं दुवा बन के काम करोगे, बरोबर ना. तो हे सगळं जे आहे त्यामुळे एक त्यांचा एक त्यांनी मला सांगितलंय कुठले माझी अटी शर्ती काही नाही, कुठल्याही विदाऊट कंडिशन ते आज आपल्या सोबत आलेले आहेत. आणि त्यांचा एक स्वभाव आहे, त्यांनी सांगितलं वनवास होता, आता राम राज्यामध्ये आलो वापस, तो राम मंदिर भी बन गया अयोध्या में, और ये सब अयोध्या में राम मंदिर बन गया, वो भी हमारे सब करोड़ों राम भक्तों की इच्छा थी, बाला साहब ठाकरे जी की इच्छा थी, मोदी जी ने पूरी कर दी.
हा.
और इसलिए सब सगळीकडेच गोविंदा गोविंदा है ना.
आणि त्यांनी मला हे आठवण करून दिली की जेव्हा आपलं सरकार आलं तेव्हा सरकार आलं तेव्हा अगोदर सण उत्सव बंद होते ना सगळे, गणपती, नवरात्रीत्सव, गोविंदा सगळं बंद होतं, दहीहंडी सगळं बंद. तर आपलं सरकार आल्यानंतर पहिला गोविंदा आपण सुरू केला, दहीहंडी उत्सव होता. त्यांनी मला आठवण केली, बोले वो गोविंदा आपका नाम है, इसलिए गोविंदा सुरू किया पहिले. आणि आज ते आपल्या प्रवेश करतात, म्हणजे एक योगायोग आहे. आणि म्हणून आपण सगळे सण उत्सवावरची बंदी हटवून टाकली. एक सुरुवात झाली, लोक बाहेर आली, मोकळा श्वास घेऊ लागली, कामं बंद पडलेली सगळी सुरू झाली. एक तर तुम्ही बघा पत्रकार म्हणून, ठीक आहे, आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु एक एक पॉझिटिव्ह, एक जे काही निगेटिव्हिटी होती ती दूर झाली, एक पॉझिटिव्हिटीमध्ये त्याचं कन्व्हर्जन झालं, कामं सुरू झाली, लोक बाहेर येऊ लागली, इकॉनॉमी त्याला अर्थव्यवस्थेला चालना मिळाली. हे सगळं सरकार आपलं आल्यानंतर थोडं जे काही त्याला ब्रॉड विजन पाहिजे, त्याला वैचारिक जी काही प्रगल्भता आहे, डेव्हलपमेंटल जे काही विचार आहे, आणि म्हणून आपलं सरकार प्रो डेव्हलपमेंट आहे, प्रो पीपल आहे, प्रो ऍक्टिव्ह आहे, आणि त्यामुळे याचा फायदा होतोय. आणि म्हणून याचा सगळा प्रभाव त्यांना आप इसी के वजह से इम्प्रेस हो गए ना सर.
बेशक बेशक. और एक वजह है,
हिंदी में बोल दीजिए.
और एक एक और वजह है.
हाँ सर ना.
एक
एक और वजह है जिससे मैं गोविंद से गोविंदा हुआ, वह है धर्म कृपा जो वर्षानुवर्ष हम पे रही है. मुझे जिस वक्त मैं ऑरा देखा करता हूँ लोगों में, तो वो कैसा क्लीन है वो देखकर पता लग जाता है कि ये क्लीन ऑरा है और इसमें काम हुआ करते हैं. जिस वक्त मुझे लगता है कि मैं ऐसा मैं ओवरस्टेट कर दूंगा इन केस आप लोग शायद विश्वास नहीं करेंगे, मैं चाहे जहां रहूं, मैं आदरणीय मोदी जी की तरफ देखा था तो मुझे ऐसा लगा था कि ऐसा क्लीन हो रहा है, जो पिछले नौ दस वर्षों में जो काम हुआ है, जो विकास हुआ है, वो अविश्वसनीय लगता है. जिस वक्त हम लोग देश से निकल के बाहर जाया करते हैं, जो हम लोगों के लिए जो पहले लोगों के दृष्टिकोण हुआ करते थे और जो उनकी विचारधारा थी, जो सोच थी, वो हम उससे बाहर निकल आए कि अलग ही हो रहे हैं और बहुत ज्यादा अच्छे लगते हैं. और वही क्लीन हो रहा, मुझे ऐसा लगा कि आज इस राज्य के में, जिस वक्त मैं शुरू में आया था फिल्म लाइन में, मैं मशहूर था, ये हर पिक्चर के अंदर सिनेमा में टीका लगाता है, तो वो टीका लगाता है, वो हर सिनेमा में हुआ करता था. तो वो मैं कहा करता था कि ये देखिए, ये जो आप लोग टीका जो कह रहे हो, ये जो हम लोग लगाया करते हैं, ये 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 साक्षात उस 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 ऑरा का, उस कृपा का, उस मातृ कृपा का ये हम लोग साथ लेकर लिए आगे निकल रहे हैं, जिस वजह से, जिस वजूद से, जिसकी भूमि पे हम खड़े हैं, और वही मुझे आप में नजर आता है। ये एक वजह है खास।
Thank you.
Clean बहुत अच्छा लगता है और साथ बहुत सरल है। इस जगह पे पहुंचने के बाद आप सरल रहे, ये बहुत टफ है, और ऐसे हार्डवर्क के बाद आप ऐसा आपका नेचर है, ये बहुत अच्छा लगा मुझे। और मैं पहले टाइम जिस दिन मिला, पहले दिन आदरणीय सीएम साहब से, मैं वो दिवस गणेश चतुर्थी की पूजन का था और आज फिर चतुर्थी है। तो ये योगा योग जो है ये हम देखने में आते हैं, इसीलिए मैंने पहले विश्वानि देव सवितुरितानि ये मंत्र पढ़ा और मैं ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि अभी तो ये कह दिया कह दिया, अभी ज्यादा डायलॉग बाजी मैं नहीं करूंगा।
वो बाद में एक ही दिन में खत्म नहीं करने का.
गोविंदा यांना उत्तर पश्चिम मधून लोकसभा त्यांना उमेदवारी देणार का?
अरे बाबा, त्यांनी अशी कुठली अट घातलेली नाही, कुठलंही नाही. त्यांना त्यांना आपल्या एक आपला स्वभाव आवडला, एक प्रोग्रेस आवडलं, डेव्हलपमेंट आवडलं, मोदी साहेबांचे विचार, नेतृत्व आवडलं, देशाचा विकास आवडला. मग ते म्हणाले मी आता चौदा वर्ष जरा गपचूप होतो, आता मी बाहेर येतो, चांगली माणसं आलेत त्यांच्याबरोबर काम करतो, बाकी काही नाही.
स्टार
आणि त्यांनी एक सांगितलं की फिल्म इंडस्ट्री जी आहे, फिल्म इंडस्ट्री, फिल्म सिटी जी आहे, त्याच्यासाठी त्यांना काम करायचं आहे.
गोविंदाजी स्टार प्रचारक असतील का? स्टार प्रचारक असतील का गोविंदाजी?
हा बिलकुल, ते आपल्या पक्षाचे स्टार प्रचारक म्हणून काम करतील.
आज आज गोविंदा को जिस तरीके से ज्वाइन कराया गया है।
अरे भैया, आप लोग देंगे क्या टिकट? अरे भैया, उनको टिकट नहीं चाहिए, जबरदस्ती उनको क्या टिकट देके गांव में चलाएगा? अरे क्या
हिंदी में बताइए कि आज
ये बिल्कुल ऐसी, अरे भैया ये नहीं है, ये चुनाव के लिए नहीं आए, टिकट भी नहीं चाहिए उन्होंने. पहले मुझे कहा कि कोई टिकट विकट नहीं चाहिए. मैं बोला मेट्रो मेट्रो का तो टिकट निकालना पड़ेगा, तो बोले वो चलेगा, चुनाव का टिकट नहीं चाहिए.
बताइए कि आज आज गोविंदा ने आज गोविंदा ने Shivsena ज्वाइन की है, Shivsena कितना मजबूत होगी और खास करके एक जो सेलिब्रिटी की आवाज है वो लोगों तक किस तरीके से?
बिल्कुल, देखो उनकी जो पहचान है, आज भी लोग चाहते हैं, जहां भी जाते हैं लोग, हजारों लोग जमा हो जाते हैं उनको देखने के लिए. अभी जब सुनेंगे तो लाखों में जमा हो जाएंगे. अभी उनको हम सुनाएंगे लोगों को स्टार प्रचारक के माध्यम से, तो ये अच्छा है ना. क्या है वो एक लोगों में जो Shivsena का काम है, सरकार का काम है, वो उनकी आवाज में जाएगा तो लोगों को काफी अच्छा लगेगा. हम लोग बोलने से वो बोलने में बहुत फर्क है.
उस
कितने जन कितने जन बोलेंगे? एक के बार एक ही तो बोलो.
Shivsena उमेदवाराची यादी कधी जाहीर होणार?
Shivsena उमेदवाराची यादी लवकर जाहीर होईल.
उत्तर पश्चिम को लेकर जो
सर, उत्तर पश्चिम सीट को लेकर क्या रणनीति है?
खाली
बड़ा करने
आपको खाली से उत्तर पश्चिम क्यों भैया? अरे अड़तालीस सीट है हमारी, अड़तालीस अड़तालीस सीट में हम महायुति मजबूती से लड़ेगी, मजबूती से जीतेगी, इतना ध्यान रखो. ये मैं बता रहा हूं कि जो राज्य में काम हुआ है पिछले डेढ़ पौने दो साल में, वो सब लोगों ने देखा है. घर बैठने वाली ये सरकार नहीं है, ये फील्ड पे उतर के काम करने वाली सरकार है, लोगों के दुख दर्द में जान सुनने वाली सरकार है, उनसे संवाद बातचीत करने वाली सरकार है और उनके प्रश्न मिटाने वाली सरकार है. किसान हो या माँ बहने हो, युवा हो, कामगार हो, सीनियर सिटीजन हो, सभी लोग, सभी वर्ग के लोगों के लिए इस सरकार ने काम किया है. और ये सरकार ने इतने बड़े बड़े निर्णय लिए हैं कि ये तो आपके सामने है. और निश्चित रूप से इतने बड़े प्रोजेक्ट चल रहे हैं आज Maharashtra में, एम टी एच एल अटल सेतु, यहाँ पर कोस्टल हाईवे, ये कोस्टल हाईवे हम इनके लिए विरार तक लेके जाने लगे, क्योंकि विरार का कोरगा कहते हैं ना इनको. हाँ हाँ, विरार का छोरा, तर आपण ते आम्ही तिकडे नेणार आहे. कुठे? विरार पर्यंत हा कोस्टल.
क्या संजय निरुपम ने क्या संजय निरुपम ने आपसे
आणि
त्यांची लोकप्रियता आहे, गेल्या अनेक काळापासून लोकप्रियता आहे, त्यासोबतच त्यांना संसदीय कामकाजाचा अनुभव आहे.
संपर्क करने का प्रयास किया है?
हो,
अशा वेळी मुंबईतल्या कुठल्या मतदारसंघात त्यांच्या नावाचा विचार होऊ शकतो? त्यांनी जरी नाही मागितलं तरी तुमच्या माध्यमातून त्यांच्या नावाचा विचार होऊ शकतो.
अरे बाबा, ते निवडून आणायचं काम करतील, निवडून आणायचं काम करतील.
ये संजय निरुपम ने आपसे कोई संपर्क किया है?
त्यांच्या पक्षप्रवेशावर टीका होती, त्यांच्या पक्षप्रवेशावर टीका होती.
संजय निरुपम ने आपसे संपर्क किया है? शिंदे साहब, क्या संजय निरुपम ने आपसे संपर्क किया है क्या?
जयंत पाटील म्हणतात त्यांचं पिक्चर चालत नाही, चांगला तरी कलाकार घ्यायचा असं म्हणतात जयंत पाटील.
कोणी?
जयंत पाटील, राष्ट्रवादीचे.
जयंत पाटील
त्यांच्यापेक्षा चांगला कलाकार आहे ना.
Sir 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 Sanjay Nirupam ने आपसे संपर्क किया है क्या? क्या संजय निरुपम ने आपसे संपर्क किया है?
अरे बाबा, कलावंत आहे, कलाकार, त्याचा कधी अपमान करू नये. कसं आहे, माणसाचे दिवस कधी फिरतात ते माहित पडत नाही. त्यामुळे आपण थ्री सिक्स्टी डिग्री विचार करायचा असतो. आणि कलाकार हा कलाकार असतो. एका कलाकाराचा अपमान म्हणजे अख्ख्या सिने सृष्टी इंडस्ट्रीचा अपमान आहे. त्यामुळे जे बोलले त्यांना त्याचा भुगतान करावं लागेल.
Sir sir Sanjay Nirupam ने क्या संजय निरुपम ने आपसे
आप लोग
संजय निरुपम
सर, संजय निरुपम ने क्या संपर्क किया? संजय निरुपम ने संपर्क किया, संजय निरुपम नाराज चल रहे हैं, उन्होंने कहा कि वो कोई भी रास्ता अपना सकते हैं।
संजय निरुपम जी ने कहा है, वो आपके मीडिया के चैनल के थ्रू मैंने देखा है, क्योंकि उन्होंने कहा कि मैं खिचड़ी चोर का प्रचार नहीं करूंगा, बराबर ना? कैसे करेगा कोई, कौन कर सकता है? कोविड में हम लोग तो सबको मदद कर रहे थे, कोई लोग पैसे कमा रहे थे, और ये तो खिचड़ी चोरी करना, डेड बॉडी बैग में पैसे खाना, ये तो बहुत पाप है ना। इसलिए संजय महापाप है, इसलिए संजय निरुपम जी ने बराबर कहा है.
आपसे संपर्क किया, आपसे संपर्क किया, क्या Shivsena में आने वाले हैं?
चलो अभी बात, धन्यवाद.
बारामती लोकसभेसंदर्भात काल एक महत्वाची बैठक नेत्यांसमवेत झालेली आहे. विजय शिवतारे यांचं बंड थंड झालेलं आहे का?
हो, य काल विजय शिवतारे आले होते, त्यांनी मला सांगितलं, तिथे दोन्ही आपले उपमुख्यमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं पक्षाचा आदेश माझ्यासाठी अंतिम आहे, त्यामुळे मी त्यांना धन्यवाद देतो. सगळे तुम्ही एवढी घाई करू नका, अजून आपल्या निवडणुकीला वेळ आहे. पाच फेज मध्ये निवडणूक आहे, आता पहिल्या फेजचा फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, गडबड करू नका. अभी अभी बस हो गया. हाँ बिल्कुल, ये जो किसी कलाकार जो है, कोई भी कलावंत हो, वो उसको कलाकार बनने में बहुत उसको मेहनत करनी पड़ती है, जी जान से मेहनत करते हैं वो लोग. और एक कलाकार का अपमान करना बोले तो पूरी फिल्म इंडस्ट्री के जितने कलाकार है उनका अपमान करना है. अभी ऐसा काम कोई करेगा चुनाव के वक्त तो उसको तो भुगतान तो करना पड़ेगा. तो इसलिए मैं नहीं बोलूंगा कि गोविंदा जी बोलेंगे उनके भाषण में बाद में. और मैं आपको बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ. आपने जो कहा है कि फिल्म इंडस्ट्री के लिए, कलाकारों को के लिए जो करना है, सरकार मुख्यमंत्री के हैसियत से मैं अब पूरे आपके साथ हूँ. और हमारी फिल्म इंडस्ट्री बहुत बड़ी है, कलाकारों का आदर करने वाली है. और जब जब कलाकारों के ऊपर संकट आया था तब तक बाला साहब ठाकरे जी उनके पीछे खड़े थे, ये आप सबको मालूम है. और इसीलिए जो कलाकारों का अपमान करेगा उसको उनको सद्बुद्धि दे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.